जास्त पाणी पिल्याने तुम्हाला युरिन इन्फेक्शन टाळता येऊ शकतो का? हो, नक्कीच. आता जास्त पाणी पिणे आपण का बरं ऐकतो? जास्त पाण्याची गरज का बरं पडते? आता आपल्या शरीरामध्ये जो लघवीचा मार्ग आहे, लघवीचा मार्गामध्ये काय आहे की शरीरातली जेवढी घाण असते, जंतू असतात, जे वेस्ट प्रोडक्ट आहे आपल्या बॉडीचं, ते आपल्या किडनीद्वारे फ्लश केले जातं आणि ते खाली आपल्या लघवीच्या मार्गातून बाहेर पडलं जातं. जर आपल्या पाण्याचं प्रमाण कमी झालं तर जे आपल्या शरीरातून जी घाण आहे ती पूर्णपणे व्यवस्थितपणे बाहेर पडत नाही आणि जर पाण्याचं प्रमाण कमी जास्त घेतला तर मग ती सिस्टीम पूर्णपणे फ्लश होते. जसं आपण म्हणतो की ना काही गोष्टी आपल्याला साफ करण्यासाठी पाणी आपण टाकतो आणि फ्लश करतो, साफ करतो, तसंच असतं की जेव्हा पाण्याचं प्रमाण जास्त राहिला तर जे जंतू असतात आपल्या लघवीच्या मार्गामध्ये ते जास्त वेळ शरीरामध्ये राहत नाही आणि ते पूर्णपणे शरीरातून बाहेर पडून जातात. पण फक्त पाणी पिणे ही लघवीच्या इन्फेक्शनची ट्रीटमेंट नाही आहे. ह्याच्याने आपण लघवीचे इन्फेक्शन टाळू शकतो. जेव्हा आपल्याला लघवीमध्ये इन्फेक्शन झालं तर त्याच्याबरोबर आपल्याला काही टेस्ट करून अँटीबायोटिकची गरज पडते. पाणी जास्त पिणे सोबतच ट्रीटमेंट घेऊन आपण पूर्णपणे तो इन्फेक्शन क्लिअर करू शकतो आणि भविष्यामध्ये परत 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 इन्फेक्शन नाही झालं पाहिजे त्याकरता आपण कमीत कमी दिवसातून 12 ग्लास नाही तर 3 ते 3.5 लिटर पाणी पिणे गरजेचं आहे. जे उन्हाळ्यात जेव्हा बाहेर काम करतात तर गरजेचं आहे की तुमच्या पाण्याचं प्रमाण जास्त ठेवणे, कारण जेवढं जास्त पाणी पिणार तेवढं आपली सिस्टीम व्यवस्थितपणे काम करते.